हाय, हॅलो, नमस्कार. तर मी सोनाली, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात? मस्त मजेत ना? I hope तुम्ही सर्व चांगलेच असाल. तर आज बनवणार आहे मी आळूवडी आणि ही आळूवडी बनवण्याची अगदी सोपी पद्धत आहे. आणि जेव्हा आपण आळूवडी बनवतो तेव्हा त्याच्यामध्ये एक दोन प्रकारचे, आपण एखादी आळूवडी खाल्ली आणि ती घशामध्ये जर खवखवली तर त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला घसाला त्रास होतो. तर ते न होण्यासाठी आपण एक ट्रिक वापरणार आहोत. ती कुठली आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे, तोपर्यंत चला. तर आता इथे बघा, मी इथे घेतलेली आळूची पानं छानपैकी अशी स्वच्छ धुवून आणि त्यांची देठं काढून घेतलेली आहेत. आणि ती आळूवडी जेव्हा आपण आणू तेव्हा ती शक्यतो काळ्या पाठीची आणायची किंवा जे काळे असतात ना ती आणायची, जास्त मोठी पण नाही, जास्त छोटी पण नाही, मीडियम आकाराची आणायची. तर तिथे मी वाटण तयार करणार आहे. त्याच्यामध्ये आहे हिरवी मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि चवीनुसार खोबरं आणि जिरं. ह्या 4-5 गोष्टी मी वाटून घेतलेल्या आहेत. हे पहा, आता खोबरं पण आपल्याला का टाकायचं, तुम्ही भाजून टाकलं तरीही चांगलं आणि कच्चं टाकलं तरीही चांगलं, त्यात काही हे नाही. तर आता एका बाजूला मी घेतलेलं आहे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि यातच आपण 1 चमचाभर तांदळाचं पीठ ॲड करणार आहोत. आता यातच ॲड करायचं आहे आपल्याला पांढरे तीळ. पांढरे तीळ टाकल्यानंतर ती जी आपण वडी करणार तिला खूप छान टेस्ट येते आणि खूप मस्त लागते चवीलाही, आणि तसे तीळ खाल्लेले चांगलेच असतात. आता तसंच यात आपण तांदळाचं पीठ, बेसन पीठ आणि तीळ ॲड केलेलं आहे. आता यात टाकणार आपण ते मसाला तयार केला, म्हणजेच हिरवी मिरची, लसूण, खोबरं, अद्रक, कोथिंबीर आणि जिरं यांचं जे वाटण केलं आहे ते वाटण टाकणार आहोत. आणि वरून टाकणार थोडीशी हळद, लाल मिरची पावडर आणि धना पावडर. या गोष्टी छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहेत. हे पहा, थोडं थोडं पाणी टाकून ते आपल्याला छानपैकी असं एकजीव करायचं आहे. आता यात जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही, जेणेकरून आपण जे पानं तयार केलेले आहेत ना त्या पानाला ते व्यवस्थित असं लागेल, सगळ्या बाजूला समप्रमाणात लागेल. या पद्धतीने आपल्याला हे पीठ असं जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, असं आपल्याला ते छानपैकी असं मऊ करून घ्यायचं आहे. आणि जे बेसन पिठाच्या ज्या गुठळ्या असतात त्याही आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. हे पहा या पद्धतीनं. आता इथे आपलं पीठ छानपैकी असं मळून झालेलं आहे. आता जेव्हा आपण आळूवडी करतो आणि घशामध्ये खवखव होतो त्यावरती सगळ्यात जास्त ट्रिक म्हणजे ही जी आळूची पानं आहेत ना ती उलटी करून आपल्याला त्यावरती लाटण्याने जोर धरून असं ते लाटणं फिरवायचं आहे, की जेणेकरून ज्या शिरा आहेत ना त्या अगदी सॉफ्ट होऊन जातील. आणि त्या शिराच आपल्याला जेव्हा आपण आळूवडी करतो तेव्हा आपल्या घशामध्ये खवखव होत असतात. त्यामुळे बघा, इथे लाटण्याने सगळ्या शिरा मी अशा आता लाटून घेतलेल्या आहेत, कारण त्या सगळ्या शिरा अशा मऊसूत करून घेतलेल्या आहेत.
आता ते सगळी पानं मी छानपैकी अशी लाटण्याने मऊसूत करून घेतलेली आहेत. आता त्यावरच आपल्याला लावायचे आहे पीठ लावायचं आहे. आपण जे तयार केलेलं पीठ आहे ते पीठ लावायचं आहे. आणि हे पीठ लावताना काळजी घ्यायची की ते सगळ्या बाजूनी समप्रमाणात म्हणजे सारखंच लागलं पाहिजे. आणि यावर किमान आपण एक 4 ते 5 पानांची आपण एक वडी तयार करणार आहोत, कारण जेणेकरून त्याच्यामध्ये आतमध्ये ना जे लेयर्स येतील ना ते खूप छान लागतात. तळल्यानंतर वडी खूप छान लागतात, लेयर्स येतात. त्यासाठी इथे मी एक 3 ते 4 ते 5 पानांची एक वडी तयार करणार आहे. ते पण असं गोल राऊंडमध्ये आपल्याला करायचं आहे, पाहू शकता. आता इथे छानपैकी आपल्या सगळ्या वड्या तयार करून झालेल्या आहेत, त्याचे राऊंड आपण तयार केलेले आहेत. आणि एका बाजूला पातेल्यात मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले आहेत. आणि जी आपली ती चाळणी असते, वड्याची चाळणी असते, आळूवडी करायची चाळणी असते, त्या चाळणीमध्ये हे ठेवून आपल्याला ते एक 15 मिनटं आपल्याला त्याला वाफवून किंवा शिजवून घ्यायचं आहे.
त्याच्यावरती आता मी ठेवणार आहे झाकण आणि झाकण ठेवलं किमान 15 मिनिटं आपल्याला ते ठेवायचं आहे. मीडियम गॅसवर, जास्त गॅस मोठाही करायचा नाही, जास्त बारीकही करायचा नाही. मीडियम गॅसवरती आपण ते 15 मिनिटं एक शिजवून घेणार आहोत. कारण वेळ का लागतो, कारण त्याच्यामध्ये आतमध्ये जे आपण लेयर्स दिलेले आहे त्याच्या आतमध्ये बेसन पीठ आहे आणि बेसन पीठ ते चांगलं शिजावं म्हणून आपल्याला थोडासा वेळ लागणार आहे. तर आता इथे बघा आपल्या आळूवड्या छानपैकी सगळ्या शिजून झालेल्या आहेत. आता ह्या आळूवड्या आपण शिजून झाल्यानंतर ते थोडा वेळ थंड करण्यासाठी बाजूला ठेवायच्यात आपल्याला. आणि थंड झाल्यानंतर ज्या प्रमाणात ज्या आकारात आपल्याला त्या कट करायच्या त्या आपण कट करून घेऊयात. आता इथे मी ह्या क्रॉसमध्ये कट केलेल्या आहेत. सरळ जर कट केल्या तर ते थोडंसं पानं किंवा तिथलं बेसन निघायची शक्यता असेल म्हणून ते थोडंसं क्रॉसमध्ये आपल्याला कट करायचे आहेत. तर आता इथे बघा आपल्या सगळ्याच्या सगळ्या वड्या आपल्या ह्या कट करून झालेल्या आहेत आणि छान क्रॉसमध्ये कट केलेल्या आहेत. आता एका बाजूला मी कढई तापायला ठेवली होती हे पहा. आता कढीमध्ये आपल्याला त्या छानपैकी डीप फ्राय करून घ्यायच्या आहेत. तुम्ही त्यानुसार तव्यावरती नुसतं शॅडो फ्राय केलं तरीही चालतात, पण ह्या डीप फ्राय काय करायच्या की जेणेकरून त्या कुरकुरीत लागतात आणि खूप छान लागतात टेस्टला पण. त्या कुरकुरीत लागल्यानं ते मुलंही खूप आवडीने आणि खातात. तर आता हे पाहता इथे आपले छानपैकी डीप फ्राय करून झालेले आहेत. मस्त, जास्त काही वेळ लागत नाही. तूप आपलं सॉरी तेल आहे छानपैकी कडक तापलं ना की एक 4-5 मिनटामध्ये त्या छानपैकी अशा परतून जाता येते. या वड्या 2 ते 3 दिवस छान अशा कुरकुरीतच राहतात आणि ह्या आपल्याला प्रवासातून घेऊन जाण्यासाठी खूप छान असा पर्याय पण आहे. मुलंही आवडीने खातात, चपातीबरोबरही छान लागते आणि भाकरीबरोबरही छान लागते. आणि सर्वात जास्त टेस्ट तर याची लागते डाळ भाताबरोबर. जेव्हा आपण डाळ भात करतो त्या डाळ भाताबरोबर याची टेस्ट खूप छान लागते. तर ही रेसिपी कशी आवडली, जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत बाय बाय.